M P S C पहा, लक्षात घ्या, अधिकारी होणं किंवा एखादी पोस्ट काढणं म्हणजे एवढं सोपं समजू नका. त्यांच्या जीवनात पहिल्यापासून संघर्ष आहे आणि ह्या संघर्षाच्या वाट्यावर आपलेच बांधव त्या पुण्यामध्ये आंदोलन करतात. वीस बावीस हजार पोरं रस्त्यावर आहेत, गेले तीन दिवसापासून भांडायलेत आणि मागणी एकच आहे, तुम्ही जाहिरात काढली तर बाबा तुम्ही थोडं शुद्धीवर असायला पाहिजे. आम्ही वारंवार बोंबलालोत की प्रत्येक परीक्षा एम पी एस सी आयोगाकडे द्या, पण एम पी एस सी आयोगाकडून देखील विद्यार्थ्यावर अन्याय होऊ नये. आणि मग तो अन्याय होण्यासाठी कुठला शिक्षक असेल, विद्यार्थी असेल, रस्त्यावर येत असाल तर तुम्ही दडपशाहीचं धोरण करता. आम्हालाही तुम्ही इंटिमेशन देसाल, पण माझं काम काय बाबा, माझंच नाही महाराष्ट्रातले अनेक शिक्षक आहेत ज्या कोरोना कालावधीमध्ये अख्ख्या महाराष्ट्राला एक शिक्षक माहीत झाला, त्या शिक्षकाचं नाव आहे सचिन ढवळे सर. पहा, त्यानंतर तुम्ही पाहिलं असेल की अलीकडं हा जो कटघऱ्यामध्ये गाडीमध्ये नेताना जो शिक्षक दिसायला आहे त्या शिक्षकाचं नाव आहे आप्पा हातनुरे सर. हा फोटो मला नेमकाच भेटलाय आणि म्हणून एखादा शिक्षक विद्यार्थ्याच्या हक्कासाठी तिथं जात असाल आणि तुम्ही त्याला डांबून टाकत असाल तर तुमचं काम आहे, विद्यार्थी गेली, तुम्ही तारीख लांबवल्यापासून वारंवार बोंबलतात, तुम्ही साधं त्याला परमिशन देऊ शकत नाही. मग ह्या मोठमोठ्या नेत्यांच्या सभा होतात, हे नेते काही वाटल ते बोलतात, वाचाळवीर होतात. दोनशे ब्याऐंशी आमदार या महाराष्ट्रामध्ये, एक आमदार त्याची दखल घेत नाही, कुठला आमदार त्या ठिकाणी जाऊन त्या विद्यार्थ्याची बाजू ऐकून घेऊ शकत नाही. आणि मग ह्या विद्यार्थ्याला तुम्ही परमिशन देत नाही, रस्त्यावर आल्याच्या नंतर तुम्ही तुमच्या पद्धतीनं त्यांना मारहाण करण्याचा, त्यांना बाजूला सारण्याचा, त्यांच्या मागणीपासून बाजूला किंवा त्यांच्या मूळ प्रश्नापासून बाजूला कसं जाता येईल यासाठी तुम्ही तुमच्या दडपशाही धोरणाचा वापर करत असाल तर मग राज्यघटनेमध्ये भाग क्रमांक चार आहे की राज्यातील युवकांची बेरोजगारी कमी केली पाहिजे. मग यासाठी वारंवार या देशातल्या तरुणांना स्वतःच्या प्रश्नासाठी अरे रस्त्यावर यावं लागत असेल तर मग तुम्ही शासन करते कशासाठी झालात? गोरगरीब पोरग आहे, वयवाढीचा एक मुद्दा मागतोय, जुलै महिन्यातली ॲड आहे, तो फक्त म्हणतोय की बाबा डिसेंबरपासून जे वय मोजायलेत ते फक्त काय करा तर एक जानेवारीपासून मोजा. मागणी काय लय मोठी नाही. पत्र कोणी पाठवलंय? छत्रपती उदयनराजे भोसले यांनी. मागणी काय? महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या संयुक्त गट ब पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस अंतर्गत पोलीस उपनिरीक्षक पदासाठी वयोमर्यादेत एक वर्षाची वाढ होण्याबाबत. मी काय हे क्लास घेत नाहीये ऑनलाईन पद्धतीत किंवा ऑफलाईन पद्धतीत, पण प्रश्न विद्यार्थ्याचा आहे. आज आम्ही घोड्या गाड्यात फिरतो, आयुष्यारामात आमची जिंदगी चालू आहे, त्याचं कारण महाराष्ट्रातल्या गोरगरीब विद्यार्थ्यांच्या भरोशावर. आणि मग या विद्यार्थ्यावर अन्याय होत असेल तर केवळ शिक्षकाला बोलता येणार नाही, कारण तुम्ही तो रस्त्यावर आला त्याला उचलायलेत, बाकीच्या शिक्षकांच्या मध्ये भीतीचं वातावरण तुम्ही निर्माण केलंय. त्यानंतर सरकार तुमचे लगेच नोटीस जारी, तुमचा व्यवहार कसा आहे, तुमच्याकडे पैसा कसा आलाय, आमचा कार्यक्रम ठोकायला तुम्ही रिकामे.
पण त्या विद्यार्थ्यांचं काय रे बाबा, मागणी किती रास्त आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेत घेण्यात येणाऱ्या संयुक्त गट ब पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस अंतर्गत पोलीस उपनिरीक्षक पदांसाठी जाहिरात नेहमीच्या भरती वेळापत्रकाच्या तुलनेत सुमारे सात महिन्याच्या विलंबनाने प्रसिद्ध झाली. काय म्हणतात, या अनुषंगाने अराजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस अंतर्गत पोलीस उपनिरीक्षक पदासाठी किमान एक वर्षाची वयोमर्यादा सवलत देण्यात यावी. नेता तुरुंगातून निवडणूक लढू शकतो, नेता खंडणी करू शकतो, नेता मारू शकतो, तीन तीन ठिकाणी उभा राहू शकतो. तुम्ही आमच्या पोलीस भरतीच्या पोरायला दोन फॉर्म भरले म्हणून काढून टाकलं. ह्या पोरग एक वय वर्ष वाढावं म्हणून बेजार आहे, त्याला रस्त्यावर उतरावं लागतंय, बिना अन्न पाण्याचं त्या ठिकाणी आंदोलन करावं लागतंय. कुठं फेडसाल रे बाबा पाप? विद्यार्थी येतो, तुमच्यासारखा नेता नाही, तो राष्ट्राची संपत्ती स्वतःची संपत्ती समजून काळजी घेतो. कळलं का? तो देश पहिल्यांदा हृदयात ठेवतो. त्याला प्रशासनात जायचंय नेता म्हणून सात पिढ्याची व्यवस्था करण्यासाठी नाही, आपल्या घराची गोरगरीब परिस्थिती आहे ती थोडीफार बदलली पाहिजे यासाठी त्याला प्रशासनात जायचंय. कळलं का? राष्ट्राच्या प्रतीकांचा सन्मान करायचा आहे, गोरगरीब वंचित घटकाला न्याय द्यायचा, त्यासाठी त्याला प्रशासनात जायचंय. म्हणून हा विद्यार्थी रस्त्यावर आहे, परवा पेपर आहे, सेंटर लांब लांब आलेत, त्याला सेंटरवर पोहोचायचंय, पेपर देता येईल का नाही, वयमर्यादा ओलांडलेली आहे, आज पेपर देसाल पुन्हा तुम्हीच त्यांचे पेपर बाद करसाल. अनेक संकट आहे, एकीकडून आड आहे, एकीकडून विहीर आहे. कसं तरी दोन तीन महिने बापाला सांगितलंय फक्त थोडा वेळ ॲडजस्ट करा, थोडेफार पैसे पाठवा. अनेक त्या पुण्यामध्ये असे गोरगरिबांचे लेकरं आहेत, पोटाचा पोटमारा करून एक टाइमचं जेवण करून कसं तरी क्लास करतात, एक टाइमचं जेवण करून कसं तरी लॅबमध्ये अभ्यास करतात. अनेक संकट समोर आहेत. कळलं का? छतावर त्यानं आपलं स्वप्न लिहिलंय, पंखा फिरत आहे, त्या फिरत्या पंखाकड पाहता पाहता कुठतरी माय आठवते, बाप आठवते, डोळ्यातून टचकन पाणी येते. कळलं का? एक टाइम जेवण करायचंय, चहा पिताना लाख वेळा विचार करायचा आहे, त्याच्यातून स्वप्न पाठीशी आहे, मायबापाची गरिबी पिछा सोडत नाहीये, बापाला पैसे मागताना चरकन काळी सुटल्या जाते, तरी देखील काय करावं? आणि याच्यातून तुमचे असे नियम, त्या नियमातून त्याला कुठं वाचा फोडत नसेल, तो रस्त्यावर येत असेल तर दडपशाहीचं धोरण करू नका, त्याला समजून घ्या. काही होत नाही एक वर्ष वय वाढ दिल्याच्या नंतर. काही फटुरे पाहिले मी खाली कमेंट करायला, तर वय झाले तर दुसरे कामं धंदे करा, ही बोलण्याची तुमची लायकी नाही. M P S C crack करणं, P S I S T I होणं म्हणजे मूळव्याध होईपर्यंत अभ्यास करावा लागते बाब्या, है ना. ए सी गाडीत बसून बिसलरीचं पाणी पिऊन दुष्काळात गप्पा आणतात नसतात, तिथं त्या कटघऱ्यामध्ये बसून आहे का नाही, ते पुस्तक आणि पुस्तकाच्या आतून प्रत्येक ओळ वाचताना जेव्हा माय बाप आठवते का तेव्हा त्याला कळते. परीक्षेत एका मार्काने रिझल्ट गेल्यावर त्याला दुःख कळते. ते समजून घ्या. मायबाप सरकारला विनंती आहे, आमचे जे लेकरं रस्त्यावर आहेत, मी तिथं नाही ना तर मुद्दाम आंदोलनात असतो, तुम्ही अटक करा, काय करा, काय धतुरा होत नाही, काय करणार, नोटीस देणार. आम्ही गुन्हेगार थोडी आहेत, आम्ही काय शासनाची मालमत्ता थोडी जावायलो.
का आम्ही नेत्याच्या मागे लागलोत? तुमच्या सभा घेणं चालतंय, आंदोलन पैसे वाटणं चालतंय, है ना, गुन्हेगारी करून तुम्हाला उमेदवारी भेटली चालते. अलीकडे अनेक जण रडले, दोनशे ब्याऐंशी आमदार आहे ना, किती आमदार त्या ठिकाणी गेले? तुम्हाला मतदान पाहिजे ना, त्या पोराच्या घरी चार पाच जण असतील ना, त्याचं मत मागायला असाल ना तुम्ही आता महानगरपालिकेत, जिल्हा परिषदेमध्ये, मग कोण गेला तिथं? आमची दखल घ्यायला तुम्ही जा. अरे तुम्हाला प्रचार करायचं काम पडणार ना, आम्ही तुमचा प्रचार करू का? तर फक्त आम्ही आमच्या मायबापाची थोडीफार गरिबी कमी करण्यासाठी प्रशासनात चाललो, तुमच्यासारख्या सात पिढ्याची व्यवस्था करण्यासाठी नाही. म्हणून पुण्यामध्ये जे विद्यार्थी आंदोलन करतात त्याला तर पाठिंबा आहेच. जर हे उद्या नाही कव्हर झालं तर पुन्हा मी बी यायलो, काय व्हायचं होईल पाहू, काय होत नाहीये. विद्यार्थ्याच्या मागणीसाठी, विद्यार्थ्याच्या हक्कासाठी सदैव शिक्षकांनी लढलं पाहिजे. आणि आपल्याला कुठं नोकऱ्या करायच्या केस झाल्यावर, ही गोष्ट लक्षात घ्या ना. तर विद्यार्थ्याच्या न्याय हक्कासाठी आपण एकत्र येणं काळाची गरज आहे. पोलीस प्रशासनाला देखील विनंती आहे, तुमचेही दिवस आठवा. कळलं का? हे जर तुमच्या काळात झालं असतं, तुम्हाला ती परीक्षा देता आली नसती, तर तुमचे काय हाल असते हे पण तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणून विद्यार्थ्याला कृपया समजून घ्या, एक संधी त्यांना द्या. आणि इथून पुढं तुमचंही काम आहे की असं विद्यार्थ्यांना एकत्र येण्याची वेळच येऊ नये, त्याच्या सर्व समस्याचा विचार करून तुम्ही परिपत्रक जारी करजा. एम पी एस सी आयोगाला देखील कळकळीची विनंती आहे, एवढ्या वेळेस आमच्या विद्यार्थ्याला तुम्ही समजून घेसाल. प्रशासनाला देखील विनंती आहे, तो देखील आपल्या महाराष्ट्राचा रहिवासी आहे, तो बाहेरच्या देशातून आला नाहीये, त्याला तुम्ही समजून घ्या. समजून घेताना मी भावनिकतेवर बोलणार नाही, कारण भावनिकतावर बोलायचं का, पण त्याची भावना तुम्ही कोणीच समजून घेतली नाही. एकदा मागली परिस्थिती पहा, दर वर्षात दहा वीस विद्यार्थी पुण्यामध्ये एम पी एस सीचा रिझल्ट, एम पी एस सीचं बदलतं स्वरूप, लांबलेली परीक्षा यावरून आत्महत्या करतो. अशा युवकांनी किती दिवस मरायचं? आणि तुम्ही डायलॉग हाणता, हा तरुणाईंचा देश आहे. त्या तरुणाईची मागणी कोणी लक्षात घेतली रे? त्या तरुणाईचं स्वप्न कोणी लक्षात घेतलं? त्या तरुणाची बेरोजगारी कोणी लक्षात घेतली? मग तरुण म्हणजे फक्त बोलण्यासाठी. अरे त्या विदेशामध्ये तरुण लोक सरकार चालवतात, म्हाताऱ्या लोकांना पेन्शन देतात. आपल्या इथं म्हातारे सरकार चालवतात, तरुणांना टेन्शन देतात. बदलायचं कधी? आम्ही जास्त काही मागत नाही, त्यांची मागणी रास्त. एक वर्षाची मुदतवाढ मागितलेली आहे, वयवाढी संदर्भात ती तुम्ही देसाल आणि विद्यार्थ्यांना न्याय देऊन खऱ्या अर्थानं कृतज्ञता करसाल अशी एक विनंती करतो. पुणे या ठिकाणी जे आंदोलन विद्यार्थी करतात त्या आंदोलन करणाऱ्या पूर्ण विद्यार्थ्यांना तुमच्या मागणीसाठी सदैव आम्ही कटिबद्ध असू. अनेक शिक्षक आहेत ते देखील कटिबद्ध असतात, है का नाही? मला महेश पाटील सरांचा फोन आला, अनेक शिक्षकांनी त्याबद्दल सांगितले बाबा की प्रशासन आम्हाला देखील काय करेल, डांबण्याचा प्रयत्न करेल, पण विनंती एकच आहे, प्रशासनाने डांबण्यापेक्षा विद्यार्थ्यांची बाजू समजून घेऊन विद्यार्थ्यांना सहकार्य करसाल अशीच एक अपेक्षा ठेवतो. पोरो, शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं. आपली मागणी रास्त आहे, नक्कीच त्यावर तोडगा निघेल. पण याच्यातून नाही जरी निघाला तर मनोमन खचून जाऊ नका. जीवनात अनेक दरवाजे आहेत, एक दरवाजा बंद झाला म्हणजे जीवनाचे परिपूर्ण दरवाजे बंद होतात होतात असं काही नाही आहे. लढेंगे और जितेंगे. कळलं का? एवढी गोष्ट लक्षात घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.